अश्विनी देशमुखनं एक हे केला, लाईक दिला, जय भीम नमो बुद्धाय म्हणलं, दिलचं चिन्ह दिला. ते बिचार पहिलपासून त्या बाईचं सहकार्य.
हम्म.
अश्विनी देशमुख.
हॅलो, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार तुम्हाला.
त्याच्यात तर तसंच लागलं त्याला काय.
दुसरा दुसरा आला असेल का शालू? दुसरा आला असेल पाय बरे. दुसरी ही लाईन नाही झाल्यानं बंद पडत पाय. दुसरी आले असेल घर. हं. हॅलो, जय भीम बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार तुम्हाला. आशीर्वाद असो. कोणता भाडखाऊ असला तर त्याला आशीर्वाद नाही, पण माझ्या बहीण भावाला आशीर्वाद आहे. म्हाताऱ्या माणसाचा आशीर्वाद लागत असते बरं. हॅलो, कोणाला ते पहिल्यानं पहिल्यानं लाय म्हणजे पहिल्यानं कमेंट करून सांगा की आम्ही कुठून आलं म्हणून असं सांगा, मग मी बरोबर करते. तर सध्याला हं, पहा ना, काहीच्या काही बोलतात, असं नाही बोला पाहिजेत ना. हं. त्याला तरी माय बहीण असन, त्याला तरी बायको असन, त्याला तरी लेकी असतील का?
आलं का?
वर वरतून पडला का?
रिंगण मारायला लागली.
रिंगण काऊन मारायला का डेटा आहे?
नाही नाही, त्याला माय बहीण नसन का? त्यानं तसं बोलावतं का? मेले बाई खाडवं मग. अरे ते काय त्या ताईचं नाव काय आहे? अश्विन ताई का?
देशमुख, अश्विनताई देशमुख.
हम्म.
त्या ताई.
अश्विनी ताई देशमुख आहे ता तर मी आभार किती मानते. मला कधी बी सपोर्ट आहे त्याचा, कधी बी सपोर्ट आहे. भरभरून आशीर्वाद देशमुख ताई तुम्हाला आणि असं सुखा संसार चालू हिरवा गार मळा राहील तुमचा. आणि अशा मनाराला का नाही मनाराची जपट होईल. पण खरंच देशमुख ताई, खरंच तुम्ही आभारी आहे.
पिढान पिढी सुख असो तुमचं, न जय जाव तुम्हाला. आणि मी का असं नका म्हणून मी ना जे वाईट बोललं आणि जे सराप मी सराप दिला ना ते सराप लागतेच मना भातून दिला तर. आणि मी जर भरभरून आशीर्वाद दिला ते आशीर्वादच लागते. असे कितीक जणाला अनुभव आले आशीर्वादा लागलेला आणि सराप लागलेला. पण त्या गद्यान मला तसं म्हणावं होतं का? काय म्हणलं हो? काय म्हणलं होतं ते?
मथार गांडी तुला कशाला पाहिजे?
मथार गांडे म्हणला. अरे गद्याच्या अवलादीच्या, तू काय बाराचा हसका काय? का पोटाचा हसका काय तू? आणला मायनं कुठून तरी जमा करून जन्माला घातला. तुला असं वाटलं नाही कसं म्हणा म्हणून? का बाराचा करून ठेवला मायनं? मला म्हणला मथार गांडी. अरे बाराच्या अवलादीच्या, मारला का समोर ये ना. ती माय बहीण नाही का मथार गांडी झाली.
हो दिसायला कोणा टाकलं रंगण.
ते आणा मग टा समजेल तरी. का समजत नाही का माणसाला? आता माझी अश्विनी ताई आहे ना, इतकं इतकं जन्मान जन्मी तिला इतकं भेटाव का नाही की तिले सावर त्या ताईला सावरता सावरता गेलं पाहिजे एवढं धन देवान देवा.
काय नसायला कोण जाधव आहे, भाऊ आहे तर का बहीण आहे ते?
जाधव भाऊ हा का तुम्ही सांगा कमेंट करून, दादा हा का ताई हा, फक्त त्याच्यावर तेवढं सांगत जा.
मला एवढं समजत नाही म्हणा.
माझं दादाशिवाय आणि ताईशिवाय नाथच नाही, मला दुसरं नाथ नाही. ते हे काय टाकले तेच म्हणा.
हाय पाठवलं सायली पवार.
हां
हा.
ताईनं हाय पाठवलं.
ताई ना.
सायली ताई.
हाय ताई, भरभरून तुम्हाला आशीर्वाद.
काय झालं?
अहो ताई सांगा ना, आता मी का नाही, आता म्हातारा कोणी पण होते ना, तुम्ही माझ्या माझ्या पोटी जन्म घेतला हां, मग का हो आता दादा असो अगर बाई असो, आई एकच राहतो ना. तर तू एक बोलला मला, माकड बोलला योग की मथार गांडी असा बोलला मला. आता त्याला कोण नाही का माय नाही का बहीण नाही का कोण नाही का?
जेवण झालं का?
हां.
जेवल्या का?
हा, जेवणूनच ताई बसले मी याच्यावर लाईव्हला. पण तसा बोलला किती मला अजून पण मला अजून किती एक दिवस झाले लाईव्ह येतो ना लाईव्हवर कोणीही तसं बोलत नाही. आणि कितीक मग दादा बहिणी येतात म्हणलं, किती दा दादा ताई येतात म्हणलं, पण अशा कधीच काही बोलल्या नाही. पण ह्यो बाराच्या अवलादीचा होता. मला तसा म्हणला की मथार गांडी नाही, मथार गांडी बोलला.
हं.
त्याला माय बहीण नाही था. हां, कठाळ्याने कुंकड जायचं ना मरायचं ना.
असतात घाण लोक.
हा.
अहो पण असं असं राहते का आता?
चालू.
लोक माहिती ऐकू, लोक माहिती नाही
आई सगळ्याला आहे का नाही?
तुला नाही का सांगत, जाऊ का मी घरात?
सांग ना बाई, बरं आहे राहते.
अहो, त्याच्यात ऐकू जातात नाही बोललेलं आपलं.
बोलायला मी मी हे बोलायले.
ते टाकणं चालूच आहे, मग सांग.
लक्ष देऊ नका, लक्ष देऊ नका.
हं? लक्ष ताई ना अजून मला अजून अजून किती दिवस झाले काही येतो ना, पण माझे बहीण भाऊ माझ्या संग कितीक मले कमेंट करतात. पण काय माझे जे जन्मम्या माझे भाऊ आहेत, माझे भाऊ म्हणजे माझ्या रक्ताचे, माझे बहिणी माझ्या रक्ताच्या. मला कोणीही घमेंट का कमेंट केली नाही, कोणच नाही. माझ्या जीवाला किती लागले ते. हं?
आहे.
सांग ना.
कुठून आले?
हा.
कुठून आले तुम्ही?
आम्ही ना ताई वाशिम जिल्ह्यावरून बोलतो. म्हणजे आम्ही गावाकडं आलो ना, तर म्हणजे काम काहीतरी होतं म्हणून आम्ही गावाकडं आलो आहे. तर आम्ही नाशिकमध्ये राहतो ना, फ्लॅट घेतलेला आहे, नाशिकमध्ये राहतो आम्ही. आता सध्या वाशिम जिल्ह्यामध्ये आलो, तर आम्हाला जायचं सकाळी. म्हणलं चला बा आजचे दिवस लाईव्हवर या, मग आपण तर तिकडंच राहतो. त्यासाठी मी लाईव्हवर आले. म्हणलं चला बहीण भावाची भेट घ्या, नंतर सकाळी गाडीत बसावं. <coughs> इकडं काय नाही, वातावरणच नाही बरोबर. सर्दी खोकला येऊन राहिला. म्हणलं चला तिकडं पाण्याचं जरासे मिस्टेक झाली ना. तिकडं कसं पाणी फिल्टरचं राहते, इकडं ना आणलं तसं पियाचं, कुठं असं आणलं तसं पियाचं करम्याना. म्हणून म्हणलं चला म्हणलं आपण तिकडं जाऊ म्हणलं. त्याच्यामुळं म्हणलं चला लाईव्हवर येऊ म्हणलं, आपण आपल्या बहीण भावांना भेट द्यावा म्हणलं. आणि मग आपलं उद्या सकाळी चाललं आहे.
जरा बाबा तुमचा.
त्यासाठी मी लाईव्हवर आलेलं आहे. पण ते इतका बोलला ना घाण, तर मी अजून बी नाही. आता माझ्या बहीण भावाला किती दिवस झाले मी लाईव्हवर येतो, माझ्या बहीण भावाला कोणाला कसं काय सुचलं नाही की असं बोलू द्या म्हणून. ह्यो कसा काय मला तसं बोलला. आता ना म्हणजे या वाशिम जिल्ह्यात म्हणजे खेडेगाव आहे. खेडेगावात नाही कोणीही असं हे करत नाही, म्हणजे यूट्यूबले म्हणजे असं कोणीच टाकत नाही. म्हणजे इकडं नाबुष्ट बाद ठेवतात ना, म्हणून त्याच्यामुळं आता म्हणजे आम्ही नाशिकला गेलो म्हणून आम्ही याच्यात घुसलो, नाहीतर इथं असल्या लगेच नावच ठेवून जातात. त्याच्यामुळं ना वाटते बाबा नको. पण आम्ही तिकडं राहतो, वाटते की इकडं काही बोललं तर काही माघारी काही वाटत नाही.
तेच मुलगा म्हणा पत्रकार आहे.
माझा मुलगा का नाही तिथं पत्रकार आहे आणि तो बोलला, मी आज बी जात बी नव्हती, पण माझा मुलगा बोलला की आई तू का नाही आता भरती पड भरतीचं काय पेपर काय आलं का नो, दीड महिना झाले का काय असा बोलला मला. तू का नाही चटकन ये आता का नाही टेन्शन मला नको आहे, तर तू ये. भरती नीट यायली मला यात लागायचं म्हणजे लागायचंच. त्यासाठी म्हणून आम्ही गडबड केली की चला त्याला टेन्शन नकोच, स्वयंपाक बनवा, अंग धुवा, कपडे धुवा त्याचे, म्हणजे त्याला त्या अभ्यासात चित्त लागतच नाही ना मग त्याच्यामुळं. नाहीतर आम्ही आणखीन का नाही आठ दिवस राहत होतो. पण तो म्हणे ना, म्हणे आई राहू नको म्हणे, आता भरती आली म्हणे माई, तर म्हणे तू घराकडे, मग त्याच्यासाठी का नाही चाललो, नाही तर आठ दिवस राहत होतो आम्ही. पण त्याच्या मोबाईलवर आलं काहीतरी, आता आम्ही अडाणी बरं, पण तो बोलला म्हणून म्हणलं चला म्हणलं. ते म्हणे मला लागायचं म्हणजे लागायचं, जिद्द करायची म्हणे.
सध्या पत्रकार तर आहे म्हणा नाशिकमध्ये.
सध्या पत्रकार आहे नाशिकमध्ये, पत्रकार आहे ते. पण ते म्हणे आई आता पत्रकार आहे मग तर आपलं चाललंच आहे म्हणे, पण होता लोक मला म्हणे सरकार नोकरी पाहायची म्हणे. त्याच्यामुळं मग मुलगी आहे माझी त्याच्यात नाशिकमध्ये, मग ती बोलली की आई तू इकडे येऊन जाय, त्याला ना म्हणजे कशाचं त्याला तो तो जर जेव्हा बसला ना त्याला पेला भरून द्यायचा म्हणे, त्याचा पेपर होलो असा बोलला, अशी बोलली माझी मोठी मुलगी. त्याच्यामुळं मी चालले. त्याच्यामुळे म्हणलं चला बा जा म्हणलं, त्यांना आता सध्याची लाय घ्या, म्हणजे त्याच्या जिंदगीचा प्रश्न नाही ना, आपलं काय इथं राहणं, आपलं काय आज आहे उद्या नाही, पण त्या जिंदगीचा प्रश्न आहे ना, त्याच्यामुळं चालले. म्हणजे कसं त्याला का नाही कपडे धुणं, आपण इथं असलो त्याला कपडे धुणं, स्वयंपाक बनवणं, कसं आपण स्वयंपाक बनवणं, पाणी तर ठेवणं, अंग तरी धुणं, कप कपडे धुणं, मग ते शिकत राहते ना. माझी मोठी मुलगी बोलली की आई आता त्याचा पेपर दो दीड महिना का काय राहिलं, तू घरी ये, आणि ते जेव्हा जर बसलं तर पेल्ला पण भरून दे. खरी गोष्ट आहे ना, त्याचं भविष्य आहे ना. आणि त्याच्या मनात जिद्द असली तर आपलं एवढं करायला का आपल्या हात गळून पडतात का नाही ना. पुढे त्यालाच आपली केल म्हातारपणची की नाही बाबा आई बाबांना आपल्यासाठी काहीतरी केलं. नाहीतर इकडं काम राहिलं होतं आणि जे काम राहायचं ना ते राहिलं होतं ना, पण ते केलं नाही काम, झालंच नाही काम ते. <coughs> कसं वातावरण बी तसं, आणि संत्रं खाल्ले, आंबट चिंबट संत्रं ओरपले, त्याच्यामुळे बी खोकला आला. हॅलो या बहीण भावांनो, लाईक करा ना. आता ते भडवीचा ना निघूनच गेलाय, तिथं राहिलाच नाही तो.
हॅलो या बहीण भावांनो, लाईक करा. माझी अश्विनाताई आहे ना, ती कधीच अशी लाईक केल्याशिवाय कधीच नाही जात.
सायली पवार त्या ताई पण सहकार्य भरपूर द्यायला लागल्या.
हो सायली
सा सायलीबाई पवार
सायलीताई पवार येतात त्या पण
भरपूर सहकार्य द्यायला लागल्या.
लय माझ्या माया बहिणी माझ्याकडे लय म्हणजे <coughs> मदत देतात बरं, आणि असे भडवेतात आणि भडे काही पण म्हणून जातात. चला माय बहिणीलाच याद राहत असते, पण माझे भाऊ पण येतात ना, तर कधीच बोलत नाहीत, कधीच. इतके येतात ना, पण कधीच कमेंट वाईट टाकले नाही. त्याच्यानं मला काहीच वाटत नाही. माझ्या माय बहिणीला मी ताईंला भावांना बोलतो ना, पण कधीच नाही बोलले. चला माझ्या माय बहिणी येतात, माय बहिणीला कधी पण किव राहतेच, त्याला अनुभव राहते. कोणी कोणी आदर करते, माय बहिणीचा आदर करते, भाऊ पण आदर करतात बरं, काय की भाऊ पण आदर करतात. म्हणजे असाच एखादा बडीचा निघतो मग एखादा त्याला म्हणजे अनुभवच नसते, आईचा अनुभव नसते, ताईचा अनुभव नसते. <coughs> लगे निघूनच गेला डायरेक्ट, तो थांबलाच नाही. काय पण घाण कमी टाकले माणसाला राग येते ना बरं. मग नसून मी तर कधीच काही बोलत नाही, तरी मी सांगते माझं जर चुकलं ना, चुकीचा पुतळा चुकलं ना तर माय अगर बहीण अगर आई म्हणून माफ करा, चुकीचा पुतळा आहे. मानवाची जात म्हणजे चुकीचा पुतळा आहे. आणि मी जोराने बोलू शकत का नाही, की कारण
तसं नाही सांग.
खेडे खेड्यात नाही बा काय म्हणजे त्याला माहितीच नाही खेड्यान मग काय बडबड बडबड करायला लागली, त्याच्यामुळं मी वजन बोलते. आणि मी दारी म्हणजे घरात अंधार राहतो ना, <coughs> दारी. <coughs>
दे ठेवून आता एकच.
माझी वर्षाबाई असन ती.
झाली दोन.
आले हो. हॅलो बहीण भावांनो, लाईक करा. बहीण भावांनो, आईंनो, लाईक करा.
आणि ठेव आता दोनच आहेत.
किती झाले? किती मिनटं झाली?
याच्यावर नाही त्याच्यावर.
नाही ना, बसायचं की का नाही मग? सा मग हे करायचं, बसायचं का नाही की आधी केवढे घंटे हे झाले मग तो आहे वरच्या बाईने सांगलं. हॅलो बहीण भावांनो, लाईक करा एखादी तरी. कमेंट नका करू पण लाईक तरी करून जा. आई म्हणून, ताई म्हणून. मी बाहेर बसले बरं. पहा, बाहेर बसले. अंधारे पहा आहे ना, अंधारे ना बाई. लाईट आहे इथं. या लाईटाच्या एवढी रानं बसले मी. बहीण भावांनो, माझी ताई असन तर.
करा बहीण भानूला एक एखादी तरी. अश्विनी ताईने लाईक केली का ते पहिल्या? अश्विनी ताई होतात, लाईक केली का नाही पहिल्यांदा? एक कोण?
सायली पवार.
त्याने पण केले का?
कमी नाही केली त्यानं, समजून घातली की जाऊ द्या, असते माणूस एखादा नालायक.
असं कसं नालायक काय ते बाबा.
आधी म्हणतात काय झालं, मग म्हणतात जेवलं का, मग म्हणतात असते घाण लोक. म्हणजे लोक घाण असतात, लक्ष नका देऊ.
असे कसे हो ताई?
कुठून आहे तुम्ही?
असे कसे घाण बोलणे? आई बहिणीला तर कोणच बोलू नये घाण. आई बहीण तिथून एकच राहते. ताई झालं कोणाची, आई झालं कोणाची, बहीण झालं, आपली मुलगी झालं कोणाची, असं बोलत नाही. त्याला दाखवत होतीस का फक्त का नाही <coughs> माहीत असं होतं कुठं लाईव्ह, त्याला दाखवत होतीस का की दुसरं त्या माय बहीण समजलं का बाबा?
राहू दे आता, एकच देत.